Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
परंतु सर, आता एकंदरीत असा वातावरण किंवा असा चित्र एमआयएम मध्ये झालेलं आहे की शौकत पठाण म्हणते, माझ्याकडे एबी फॉर्म घ्या, माझ्याकडे फॉर्म भरा. फारुख शाब्दी म्हणतात, माझ्याकडे ती फॉर्म भरा, माझ्याकडून एबी फॉर्म घ्या. तर तुम्ही कुठे भरणार आता फॉर्म? कारण दोन गट
नाही, मी तर आमचे शहर अध्यक्ष फारुखभाई शाब्दी त्यांच्याकडेच मी माझा फॉर्म देणार. मला हे करतात आणि एमआयएमचे जे चाहते आहेत ते मला निवडून आणले. या इलेक्शनला तुम्ही आता एमआयएम बरोबर राहा. सध्याला पोझिशन जरा अवघड आहे काँग्रेसची, तुम्ही इथं या म्हणून मला सांगितलं. त्यासाठी मी एमआयएम मध्ये.
म्हणजे तुमच्या घरचेच दोन तिकीट असणार आहेत, ते पण विरोध असणार आहेत, कारण काँग्रेसमधून मैनू हत्तुरे आहेत आणि एमआयएम कडून आपण आहेत. ते पण प्रभाग 14 मधून इच्छुक आहेत, तुम्ही पण 14 प्रभागचे माजी नगरसेवक आहेत, तर त्याबाबत काय सांगाल सर?
बघा, ते माझा पुतणा आहे आणि
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपल्यासोबत आहेत एमआयएमचे नेते आणि माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे साहेब. तर आपण ह्यांना विचारूयात की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचा काय रोल असणार आहे आणि ह्यांनी एमआयएम कडून इच्छुक देखील आहेत. तर आपण त्यांना विचारूयात येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे किंवा काय काम त्यांनी करणार आहेत. तर साहेब, पहिल्यांदा आपला Indian Times News मध्ये स्वागत. सर, एमआयएम कडून आपण इच्छुक आहात, तर काय सांगाल सर, काय म्हणजे कशा पद्धतीचं काम करणार आहात?
मी अगोदर तर इंडियन टाइम्सचा न्यूज चॅनलचा आपला स्वागत करतो आपल्या ऑफिसमध्ये. आता आपण विचारलं की आपण काय म्हणलो आपण?
महानगरपालिकेसाठी इच्छुक आहेत आणि माजी नगरसेवक देखील आहेत.
हा, मी प्रभाग 14 ना इच्छुक आहे इलेक्शन लढासाठी.
आता बघू पार्टी काय करते.
सर, आपण काँग्रेसचे माजी नगरसेवक होते. काँग्रेसचं काम आपण चांगल्या बरेच प्रकारे या प्रभागामध्ये काँग्रेसचं काम आपण केलेलं आहे. परंतु काँग्रेस सोडून आपण एमआयएम मध्ये गेलात तर काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते, म्हणजे जे तुमचे कार्यकर्ते आहेत, ते असं तुम्हाला वाटतं का की एमआयएम मध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पाठिंबा देणार किंवा तुमच्यासोबत तुमचे कार्यकर्ते असणार?
आता मी एमआयएम मध्ये गेलो की प्रभाग 14चे लोकांचा कॉल होता, माझे समाजाचा कॉल होता की तुम्ही एमआयएम मध्ये या. आणि त्याच्याबद्दल आपले जे हे उलमा लोक, जे उलमा म्हणतात आम्ही, ते लोक पण मला बोलले की हाजी साहेब, ह्या इलेक्शनला तुम्ही आता एमआयएम बरोबर राहा, सध्याला पोझिशन जरा अवघड आहे काँग्रेसची, तुम्ही इथं या म्हणून मला सांगितलं. त्यासाठी मी एमआयएम मध्ये आलो. आणि कार्यकर्ते जे आहे ते आमची कार्यकर्ते जे वेगळे आहेत ते आमच्या बरोबर आहे आणि जे काँग्रेसला हे करतात ते तिथं जाईल आणि जे मला हे करतात आणि एमआयएमचे जे चाहते आहेत ते मला निवडून आणेल.
सर, आपण आता सांगितलं की उलमा लोक किंवा कार्यकर्ते जे आहेत तुम्हाला सांगितले की तुम्ही एमआयएम मध्ये जा म्हणून, परंतु तुमच्या प्रवेशांचा म्हणजे जो टाइम होता त्या टाइम मध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन नव्हते साहेब, विधानसभेचे इलेक्शन होते. त्यावेळेस त्याबाबत काय सांगणार?
बरोबर आहे की विधानसभाचे इलेक्शन होते, विधानसभालाच त्यांना चांगले आपले वोट भेटावा. आता आपण बघितलो 2014 बघितलो, 2019 बघितलो, आम्ही 2009 ते 24 पर्यंत काँग्रेसचाच काम केलं आणि प्रणितीताई शिंदेला ह्यांना निवडून आणलो आम्ही. पूर्ण आमचा प्रभाग पण साथ दिला. आता कसं जरा पोझिशन वेगळी झाली म्हणून जे आहे तुम्ही सांगतो बरोबर आहे. आता कॉर्पोरेटरचा इलेक्शन नाही आहे. आता आम्ही एमआयएम मध्ये नाही गेलो तर परत हे इलेक्शनला आम्ही कोणचे तोंडाने तिकीट मागाव तसं होतं ना, त्यासाठी आम्ही विधानसभालाच काम केलं या
मला असं वाटतं का म्हणजे तुमच्या घरचेच दोन तिकीट असणार आहेत, ते पण विरोध असणार आहेत, कारण काँग्रेसमधून मैनू हत्तुरे आहेत आणि एमआयएम कडून आपण आहेत, ते पण प्रभाग 14 मधून इच्छुक आहेत, तुम्ही पण 14 प्रभागचे माजी नगरसेवक आहेत, तर त्याबाबत काय सांगाल सर?
बघा, ते माझा पुतणा आहे आणि माझे मोठे भाऊ मरूम रफिक हत्तुरे साहेब, आज त्यांचा आठवा हा वर्ष आहे. आजची 21 नोव्हेंबर 2017ला आमच्या भावाचा अचानक निधन झाला होता, ते आजचाच दिवस आहे. तर ते माझा भावाचा पुतणा आहे, त्याचा पण भरपूर अधिकार आहे काँग्रेस पार्टीमध्ये तिकीट मागायचा.
जर त्यांना तिकीट भेटली, त्यांना तिकीट भेटली तर असं तुम्हाला वाटत नाही का की मत म्हणजे जे आहे ते डिवाइड होणार काँग्रेस आणि MIM मध्ये? कारण कार्यकर्ते कन्फ्युज होणार ना की एकच घरचे जे आहेत दोन उमेदवार आहेत, तर त्याबाबत काय सांगाल?
नाही. आता बघा, आता बारामतीला आपण लोकसभाचं इलेक्शन बघितलं. एक साईड अजितदादा ह्यांची पत्नी, दुसरा साईड ते त्यांचे काय म्हणतात त्यांचे घरचेच भावकीच उभारले होते. लोक जे समजून मत दिलेत तिथं, इथं पण असं होईल. लोकांना जे आहे की कोण काम करतात, कोण काम केलंय. आता हे कमीत कमी आता 5 मार्च 2022 ला आमचा कार्यकाल खतम झालाय महानगरपालिकाचा. तिथून इथपर्यंत पण फक्त प्रभागामध्ये आमचंच काम चालू आहे. तुम्ही कुणाला पण विचारा, बाकीचे कुठले नगरसेवक कुठे आहे काय ते आपल्याला माहित नाही.
तुमचं काम तरी आहे, मी प्रसार माध्यमातून नेहमीच बघत असतो. परंतु सर, आता एकंदरीत असा वातावरण किंवा असा चित्र MIM मध्ये झालेलं आहे की शौकत पठाण म्हणते माझ्याकडे एबी फॉर्म घ्या, माझ्याकडे फॉर्म भरा. फारुख शाब्दी म्हणतात माझ्याकडे ती फॉर्म भरा, माझ्याकडून एबी फॉर्म घ्या. तर तुम्ही कुठं भरणार आता फॉर्म? कारण दोन गट डिवाइड झाले.
नाही, मी तर आमचे शहर अध्यक्ष फारुखभाई शाब्दी त्यांच्याकडेच मी माझा फॉर्म देणार आणि फॉर्म पण आम्ही तिथनंच आणलो भरासाठी. आता भरून तिथंच जे शहर मध्ये जे शहराचे अध्यक्ष आहेत, समजा
शहराच्या अध्यक्ष वरती जिल्हाध्यक्ष असतात आणि जिल्हा दुसरी जे पार्टी असतात किंवा जे राजकीय पार्टी आहेत त्यांना जिल्हाध्यक्षकडेच फॉर्म देणं असं म्हणजे गरजेचं असतं. MIM मध्ये असं नाही.
नाही नाही, कुठल्या पण पार्टीमध्ये तसं नाही. ते जिल्हाध्यक्ष वेगळं असते, शहर अध्यक्ष वेगळं यायचं. आता इथं कसं, जेव्हा सोलापूरमध्ये MIM आली तेव्हापासूनच शहर अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष एका व्यक्तीकडेच आहे. ह्याच्या अगोदर पण जे स्टार्टला ते शकील शेख म्हणून शहर अध्यक्ष होते, त्यांच्याकडे दोन पद त्यांच्याकडेच होते. त्यानंतर पण तौफिक शेखच्या हातात आलंय, तेव्हा पण तसंच होत आहे. आता पण तसंच आहे. परंतु ते लास्ट टाइम जे झालंय आता त्याच्याबद्दल मी जास्त काय बोलू शकत नाही. ते महाराष्ट्र लेवलची गोष्ट आहे, ते महाराष्ट्र अध्यक्ष बोलतील. मी फक्त माझ्या प्रभागासाठी मी काय करणार आहे, प्रभाग 14साठी, आणि उभारणार तर आहेच, तर मी प्रभागामध्ये जे जे काम मी केलं अजूनपर्यंत, परत मला टाइम कमी भेटला, ते लॉकडाऊन आला, त्याच्यासाठी एक दीड वर्ष तसंच गेला समजे नगरसेवकांचा, माझा पण तसंच गेला. तरी पण मी माझ्या प्रभागामध्ये कमीत कमी 3 करोड आमचे शहरमध्येचे आमदार प्रणितीताई शिंदे ह्या मी जेव्हा काँग्रेस नगरसेवक होतो तेव्हा त्यांनी आम्हाला निधी दिले, ते काम आम्ही शहरमध्ये केलं.
आणखीन सर, एकत्रित असं आहे की आपण जे आहेत बऱ्याचपैकी काम केलेले आहेत. तुम्हाला असं वाटतं का की जे कामं तुम्ही केलेले आहेत त्या कामाच्या संदर्भातून तुम्हाला म्हणजे वोट भेटणार का? कारण तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेसच्या निधीमधून काम केलं, आता MIM मध्ये आहेत, त्याबाबत काय सांगाल?
बघा, मेन गोष्ट ही आहे, हे तर मी काँग्रेसमध्ये समजा 2014च्या नंतर आलो. काय तर ह्याच्या अगोदर जे माझा सुरत सोशल ग्रुपचे माध्यमात जे सोशल वर्क आहे, कमीत कमी 1992 ना हे आपला सुरत सोशल ग्रुप आहे, त्या ग्रुपचे माध्यमातून आम्ही माझे पोरं सूरज ग्रुपचे आम्ही प्रत्येक वर्षाला कमीत कमी खतना कॅम्प व ब्लड डोनेशन आजपर्यंत 13,000-13,500 मुलांचे मी आमचे सूरज ग्रुपचे माध्यमात खतना कॅम्प केलो, फ्री कॅम्प. अजूनपर्यंत एक रुपया कोणाकडे आम्ही घेतलेला नाही, ते आम्ही खतना करतो. आणि एक ते 14,000 ब्लड डोनेशन तुम्ही ऑफिसमध्ये बघाल, ट्रॉफ्या ब्लड बँकाची आहेत आणि 2008ची पण आझादी बचाव न्यूज चॅनलची ट्रॉफी आहे, जे best social work of Solapur city म्हणून मला ते तिन्ही पण दिले. तर असे लई ट्रॉफी आहेत ऑफिसमध्ये आणि एक बी ट्रॉफी हे भोगशी नाही, हे माझे कामाला बघून दिलेले आहे. तर त्या आम्ही काही लग्नाचे पण काम केलेत, सार्वजनिक लग्न आम्ही हे केलो, पंढरपूरमध्ये केलो, अक्कलकोटमध्ये केलो, परत सोलापूरला ब्लड डोनेशन पण माझे पंढरपूरला झाले, अक्कलकोटला झाले, औराद आपले सिटीमध्ये झाले, होटगी, हत्तूर. आपला सोशल वर्क 1992नच आम्ही करत आहोत. त्या बघून लोकांनी मला वोट दिलेत. आणि पुढं पण जे माझ्या सोशल वर्क आहे, तुम्ही लास्ट टाइम पण बघितलं, जेव्हा मी MIM मध्ये आलो, मी 10वी 12वी MPC UPC ह्या मुलांना कमीत कमी 360 ट्रॉफी आम्ही मान्य आमचे माजी खासदार व महाराष्ट्र अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब त्यांच्या हातनं मी दिलो. मी जेव्हा मी MIM मध्ये एंट्री केलो तर मला इम्तियाज जलील साहेब औरंगाबादला बोलून घेतले, तिथं जाऊन मी त्यांना भेटलो. परत मला त्यांनी त्यांचे मुलाचे जे रिसेप्शन होता तेव्हा पण मला बोलवले, तेव्हा जाऊन भेटलो मी. भेटून हे आमचं जे कार्यक्रम होता त्याबद्दल बोललो आणि तिने आलेत पण मोठा कार्यक्रम पण सोलापुरात झालाय. जे कार्यक्रम लोक म्हणतात की MIM मध्ये एवढा मोठा प्रोग्राम जे एज्युकेशनवर अजूनपर्यंत झाला नव्हता, हे पहिला प्रोग्राम आहे एवढा मोठा जे हुतात्मा स्मृतीमध्ये बसायला जागा नव्हती लोकांना. याने जेवढे मोठे लोकसंख्या लेडीज जे आपल्या मुलांना घेऊन आले होते पॅरेंट्स, तर बसायला जागा नव्हती, एवढा मोठा प्रोग्राम आमचा झाला तिथं.
आता सर, प्रभाग 14 मध्ये पॅनल कशा पद्धतीचं होणार आहे MIMचा? आपण इच्छुक आहेत, अजून बाकीचे जे तीन आहेत म्हणजे एक जेंट्स अजून दोन लेडीज उरलेले आहेत, तुम्ही कोण इच्छुक आहेत?
नाही, इच्छुक तर फार लोक आहेत, जेंट्स मध्ये पण आहे, ओपन मध्ये, OBC मध्ये, महिलांमध्ये ओपन मध्ये, OBC मध्ये कमीत कमी एक 10-15 लोक तिकीट मागत नाही. मग आता ते आपले जे अध्यक्ष आहे फारुख शाब्दी, ते निर्णय घेऊन कोणाला देऊ काय देऊ ते त्यांनी
नाही, तुम्हाला असं वाटत नाही का म्हणजे तुमच्या सोबत चर्चा होण्यानंतरच म्हणजे तिकीट द्यावी, कारण तुम्ही माजी नगरसेवक आहात तर तुम्हाला पॅनल एक मजबूत लागतो ना?
नाही, मी तर कसं आहे ते काय म्हणतात, आपण आपल्या जागी आहे. ते फारुखभाई शाब्दी तिने जे 2-3 तिकीट आहेत, दोन लेडीज आहे एक जेंट्स आहे, त्यांनी माझ्याबरोबर कोणाला पण देऊ दे, मी चारीची चारी MIM चे सीट आम्ही आणि आमचे प्रभागाचे जे MIM चे जे चाहते लोक आहेत, आम्ही चारी सीट आमचे प्रभाग 14चे आमच्या समोर कोण पण असू दे, तर आमचे लोक आणि आमचे MIM चे चाहणार लोक चारी सीट MIMचेच आणणार इथं.
एकंदरीत अशी चर्चा आहे सर, इलेक्शन पुढे जाणार अशी एकंदरीत चर्चा आहे की जानेवारीमध्ये इलेक्शन होणार म्हणून सांगत होते, चर्चा होती. आता असं आहे की मार्च नंतर इलेक्शन होणार म्हणून, तर त्याबाबत आपण काय सांगाल सर?
कसं हे आम्ही पण ऐकलो की इलेक्शन पुढे जाणार आहे, समजा मार्च मध्ये होईल. आता अगोदर ते ऐकलो की काय एक 7-8 जे प्रभाग आहेत ते आरक्षण मध्ये त्यांचं काय झालंय ते झाल्यानंतर इलेक्शन होईल. ते पण झालंय, कॉर्पोरेशनचे लोक ते पण डिक्लेअर केलेत की कुठं महिला आहे कुठं ते राखीव जे सीट होते ते आमचा प्रभाग तिच्यात नाही. तर आता लोक बाहेर तर चर्चा आहे, लोक म्हणतात आता मार्च मध्ये इलेक्शन होणार, आता जानेवारीमध्ये होणार नाही. काही लोक म्हणतात मार्च मध्ये पण झालं नाही तर डायरेक्ट 27ला 2027ला इलेक्शन होणार म्हणून. आमचं काय पण नाही, इलेक्शन कधी पण होऊ दे, काम तर आम्ही करायला हो, आम्ही सेवक म्हणून आहे. हे प्रभाग 14 मध्ये 1997 ते आजपर्यंत आम्ही लोकांची सेवा करालो. अगोदर मोठे भाऊ ते आमचे मरहूम रफिक हत्तुरे, त्यांच्यानंतर मी. आमचा मकसद सिर्फ सेवा करायचा आहे. आम्हाला लोकांसाठी काय फक्त फेकमफाक बोलवचन नाही, आम्ही ग्राउंड लेवलवर उभारून काम करतो आम्ही.
ओके सर, अजून काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीचं काम करणार आहे? ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर होईल त्यावेळेस तुम्ही प्रचार कशा कशा पद्धतीचं करणार आहे, म्हणजे काय तुमचं फील्ड वर्क असणार आहे?
ज्यावेळी इलेक्शन डिक्लेअर होईल तर मला इथनं तिकीट आमचे शहर अध्यक्ष फारुखभाई शाब्दी व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट दिलेत, तर मी हे प्रभागमध्ये तर काम करणारच. ह्याला सोडून कुठेही सोलापूर सिटीमध्ये कुठं कुठं तिकीट आमचे एमआयएमचे लोक उभारते, तिथं मी त्यांच्या कंद्याला कंदा देऊन तिकडचं मी काम करणार आणि आमचे जास्तीत जास्त आम्ही सीट आणण्याची प्रयत्न करू.
ओके सर, आपल्याला असं वाटतं का की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेमध्ये महापौर एमआयएमचाच होईल असं तुम्हाला वाटतं?
काय शक्य नहीं? अगर अल्लाह चाहा तो हो सकता है, कोई प्रॉब्लम नहीं. हाँ, जब हमने देखा है 94-95 में जो है दो चार सीट आकर जो प्रधान बने. अभी जो है हमारे जनता दल के जो है जेडीयू के वो प्रधान बने जा कम सीट आकर. ये भी हो सकता है, मौका किसको कब मिलेगा पता नहीं. अगर सत्ता में जो है जो भी आना चाहता है, आप देखते हैं उस वक्त का सिचुएशन, जिसको अगर जरूरत है वो कम सीट की, तो जब हमारे असद ओवैसी साहब बोलेंगे और हमारे महाराष्ट्र के अध्यक्ष साहब बोलेंगे, इम्तियाज अली साहब और शहर अध्यक्ष, कि हमारे को उनके साथ जाना है, अगर हमारा जो भी सेकुलर पार्टी हमारे साथ में है, वो पार्टी के साथ जाकर जो है हम सत्ता बनाएंगे.
ओके, thank you sir, आपण आपल्या चॅनलला टाइम दिलात, आपण भूमिका मांडली, खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते तौफिक हत्तुरे साहेब, ज्यांनी पूर्ण भूमिका आपल्या समोर स्पष्ट मांडलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचं काम कसं असणार आहे, काय असणार आहे, यांनी पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला दिले आहेत. तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण नक्कीच बघू की कशा पद्धतीचं काम यांनी करणार आहेत. तर Indian Times News साठी मी कबीर शेख, जय हिंद.